नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. याआधी आपण कितीही जुने वांगाचे डाग कायमचे घालवण्यासाठीचा रामबाण असा घरगुती उपाय हा व्हिडिओ पोस्ट केलेला होता. 8 लाखांपेक्षाही जास्त लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. अनेकांना कुठलीही ट्रीटमेंट न घेता त्या डागांवर खूप छान असा रिझल्ट मिळालेला आहे. त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला तसं सांगितलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार. त्याच व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंटमध्येच आम्हाला डोळ्यांखालची काळी वर्तुळ, dark circles कायमचे घालवण्यासाठीचा घरगुती उपाय सांगा असं सुचवलेलं आहे. तर जर का तुम्हाला खरंच तुमचे हे dark circles कायमचे घालवायचे असतील तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका. कारण हे डोळ्यांखालचे dark circles म्हणजे फक्त सौंदर्यविषयक समस्या नाही, तर तुमच्या शारीरिक मानसिक आरोग्याचा आरसा आहे, संकेत आहे की तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी काहीतरी चुकीचं घडतंय आणि त्याचा परिणाम म्हणून हे dark circles आलेले आहेत. आणि डोळा हा तर अतिशय नाजूक असतो, त्या खालची स्किन तर अतिशय पातळ, सेन्सिटिव्ह असते आणि तिथे तुम्ही कुठेतरी ऐकून कोणाच्या तरी सल्ल्याने महागडी केमिकलयुक्त क्रीम किंवा काहीतरी घरगुती उपाय करणं हे अत्यंत दुष्परिणाम करणारं ठरू शकतं. त्याच्याने तुम्हाला त्रास जो आहे तो होऊ शकतो. म्हणूनच आजच्या या भागामध्ये हे डोळ्यांखालची काळी वर्तुळं येण्याची कारणं काय आहेत, कारणं जाणून घेऊन ती दूर केल्याशिवाय कुठलाही त्रास हा मुळापासून जात नसतो, हे कायम लक्षात ठेवा. त्याच्यासाठीचे 3 रामबाण असे घरगुती उपाय करायला अत्यंत साधे सोपे परंतु अतिशय प्रभावी असे. अगदी 8 ते 10 दिवसामध्येच तुम्हाला त्याच्याने 100% रिझल्ट हा मिळणार आहे. त्यातील एक जो उपाय आहे तो पोटातून घेण्यासाठी आणि 2 उपाय हे त्याच्यावर लावण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. आणि छोटीशी विनंती, चॅनेलवर नवीन आहात, सबस्क्राईब केलेलं नाही अजून तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे की शरीरामध्ये अनेक विविध पोषक घटकांची कमतरता, त्यातही रक्त कमी असणं, आयर्न, HB, लोह जर का कमी असेल, विविध vitamins, vitamin A, B12, C, E यांची कमतरता असेल. बऱ्याचदा तुम्ही अनुभव सुद्धा घेतला असेल की एखाद्या मोठ्या आजारातून, तापातून वगैरे उठल्यानंतर सुद्धा डोळे खोल जातात आणि मग असे dark circles जे आहेत ते दिसायला लागतात. स्त्रियांमध्ये तर अशी व्हिटॅमिनची कमतरता असेल तर थकवा, अशक्तपणा जाणवतो, चेहऱ्यावरचं पूर्ण तेज गेलेलं असतं आणि डार्क सर्कल असतात. तर आपण व्हिडिओच्या शेवटी अर्थातच त्यासाठीचा ज्यूस पाहणार आहोत की त्याच्याने थकवा तर नाहीसा होतो, हे पोषक घटक जे आहेत विविध विटॅमिन्स त्याची कमतरता सुद्धा भरून निघते आणि डार्क सर्कल तर जातातच. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे शरीराच्या आतील उष्णता वाढणं. आजकाल अगदी घराघरांमध्ये लहान मुलांपासून हे चित्र खूप कॉमनली आपल्याला दिसतं की रात्रीचं जागरण करतायत, अगदी 12-12 1-1 वाजेपर्यंत मंडळी जागे असतात आणि विशेषतः रात्रीच्या वेळेला जागून टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप स्क्रीनचा वापर करणं, त्यावेळेला डोळ्यांवर अतिरिक्त ताण पडतो. तसंच त्यातील जे काही रेडिएशन, हीट जी असते त्या स्क्रीन्स मधली ती आपल्या डायरेक्ट डोळ्यांमध्ये उतरते आणि मग लगेचच तिथे जे आहेत ते dark circles हळूहळू यायला लागतात. आहारामधून सुद्धा काही पदार्थ जर का सतत येत असतील, चहा, कॉफी, कोल्ड ड्रिंक्स, अति तिखट मसाल्याचे पदार्थ, जंक फूड, मद्यपान, धूम्रपान हे जर का तुम्ही करत असाल किंवा काही मीठ जास्त असणारे पदार्थ, नमकीन, कुरकुरे, वेफर्स, नूडल्स, चायनीजचे पदार्थ वगैरे, तर ह्या सर्वांचा परिणाम म्हणून शरीराच्या आतील उष्णता वाढते, पूर्ण त्वचा जी आहे ती काळवंडते, जळजळ शरीरामध्ये व्हायला लागते आणि मग डार्क सर्कल सुद्धा खूप जास्त डार्क असे दिसायला लागतात. तर ही उष्णता कमी करण्यासाठीचा सुद्धा उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यासोबतच तुम्ही रात्रीची किमान 7 ते 8 तासांची शांत झोप घेणं, आहार आपला पौष्टिक असा ठेवणं, त्यामध्ये ताजी फळं, भाज्या असल्या पाहिजेत. तिसरं यासाठीचं कारण म्हणजे खूप जास्त जर का तुम्हाला डोळा चोळण्याची सवय असेल किंवा मग खूप असं खाली वाकून तुम्ही मोबाईल बघताय किंवा पुस्तक वाचताय, तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा जे काही रक्त आहे कडेचं तर ते इथे जमा होतं, सूज येते, पफिनेस पण त्याला म्हटलं जातं. तर त्याचा परिणाम म्हणून काही काळाने किंवा चष्मा वगैरे तुम्ही खूप कंटिन्यू बरेच दिवस वापरताय तर त्याच्या दाबामुळे सुद्धा तिथलं जे सर्क्युलेशन आहे ते कमी होतं आणि मग तिथे खड्डा होणं, dark circles येणं हे खूप कॉमनली आपल्याला पाहायला मिळतं. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे की शरीरामध्ये पोषक घटकांची कमतरता असेल, रक्त वगैरे कमी आहे, अशक्तपणा जाणवतोय, तर ह्या सर्व व्हिटॅमिनची कमतरता पूर्ण करण्यासाठी जादुई असा ज्यूस. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे ताजं एक मध्यम आकाराचं बीट, एक गाजर, ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून छोटे छोटे तुकडे करून घ्या. मिक्सरमध्ये हे तुकडे आणि थोडंसं पाणी टाका, ते व्यवस्थितपणे फिरवून घ्या. त्यामध्ये व्हिटॅमिन सी साठी म्हणून तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा मिळाला तर ताजा आवळा तुकडे करून टाकू शकता. न गाळता घेतला तर उत्तम, गाळून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धा ग्लास सकाळी उपाशी पोटी सलग किमान 8 दिवस, जास्तीत जास्त 15 दिवस घेतला तरी देखील चालेल.
खूप सुंदर त्याचे रिझल्ट्स मिळतात. फक्त हा ज्यूस घेतल्यानंतर पुढे 1 तास चहा, कॉफी किंवा इतर काहीही खायचं प्यायचं नाहीये. त्याला त्या ज्यूसला आतमध्ये जाऊन त्याचं काम करू द्या. किंवा जर का तुम्हाला वाटतंय की बीटने तुमचं शुगर लेवल खूप वाढेल, आधीच अनकंट्रोल डायबिटीस आहे, शुगर लेवल अगदी 300-400 असते, तर हा ज्यूस घेणं शक्य होत नसेल तर त्याऐवजी, किंवा मग उष्णतेचा खूप त्रास वाटतोय तुम्हाला, जळजळ वगैरे होतीये, तर धणे आणि जिरेचं पाणी, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, रात्रीच तुम्ही एक ग्लासभर पाण्यामध्ये थोडेसे कुटून भिजत घाला. सकाळी ते पाणी 5 मिनिट छान त्याला उकळी आणा आणि थोडंसं कोमट असतानाच ते पाणी घ्यायचं आहे. मघाशी सांगितल्याप्रमाणेच नंतर पुन्हा 1 तास दुसरं काहीही खायचं प्यायचं नाही. त्याच्याने सुद्धा खूप जणांना सुंदर असा फायदा झालेला आहे. दुसरा महत्वाचा उपाय म्हणजे ह्या डार्क सर्कल्सवर लावण्यासाठी तिथे आपण मगाशी पाहिलं की कुठल्याही तैलग्रंथी नसतात, त्वचा अतिशय पातळ सेन्सिटिव्ह असते, तर त्याला मॉइश्चराईज ठेवणं खूप गरजेचं आहे. हायड्रेशन आणि मॉइश्चरायझेशन दोन्ही गरजेचं आहे. त्यासाठी एक घरगुती क्रीम पटकन आपण बनवू शकतो. एक चमचाभर शुद्ध ॲलोवेरा जेल, 1 चमचा शुद्ध बदामाचं तेल आणि 1 ते 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या खाली मी दिलेली आहे. हे तीनही घटक जे आहेत ते अगदी छान व्यवस्थितपणे मिक्स करा, फ्रीजमध्ये ठेवून द्या. ते थंड झाल्यानंतर रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवा आणि ह्या डार्क सर्कल्सवर तसंच पूर्ण चेहऱ्यावर सुद्धा तुम्ही लावू शकता. पूर्ण मसाज करून ते जिरवायचं आहे. खोबरेल तेल चेहऱ्यासाठी बऱ्याच जणांना सूट होत नाही, त्याच्याने खूप जास्त व्हाईट हेड्स वगैरे येतात, दाणे दाणे निघतात बाहेर, पिंपल्स वगैरे वाढू शकतात. तर खोबरेल तेल अजिबात वापरू नका. अगदीच तुम्हाला हे बनवणं शक्य होत नाहीये तर अशाच पद्धतीने रात्री झोपताना कच्चं दूध किंवा मग बदामाचं तेल दोन्हीपैकी काहीही त्या डार्क सर्कल्सवर मसाज करून लावू शकता. सलग किमान 15 दिवस 20 दिवस हा उपाय करा, अगदी तुम्हाला त्याचा जादूप्रमाणे रिझल्ट जो आहे तो मिळेल. दुसरा जो उपाय आहे तो जर का तुम्हाला खूप वर्षांपासून असे डार्क सर्कल आहे, डोळ्यांखाली सूजही आहे, त्याचा खूप जास्त त्रास होतोय, जळजळत आहेत डोळे, तर अशा वेळेला आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी हरितकी हिरडा जो आहे त्याचं खूप सुंदर वर्णन आलेलं आहे की यस्य माता नास्ति तस्य माता हरितकी, म्हणजे ज्याला आई नाहीये तर त्याची आई म्हणून हरितकी काम करते आपल्या सर्वच आरोग्य सौंदर्य विषयक सर्व तक्रारींसाठी. करायचं काय आहे, सहाणेवर कच्चं दूध घ्या आणि त्याच्यावर हरितकीचं हे जे फळ असतं छोटंसं, ऑनलाईन पण तुम्हाला सहज ते मिळून जाईल, व्हिडिओच्या खाली त्याची पण लिंक मी दिलेली आहे. तर ते थोडंसं उगाळायचं आहे छानपैकी आणि त्यासोबतच हे थोडंसं वृक्ष कोरड्या गुणाचं असतं तर ड्रायनेस येऊ शकतो.
तर त्यामध्ये बदाम पण थोडंसं उगाळून त्याची जी पेस्ट आहे तर ती रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवा आणि इथे लावून ठेवा. 10 ते 15 मिनिटांनी धुवून टाका. हा सुद्धा उपाय जो आहे तो सलग 10-15 दिवस जरी तुम्ही केला तरी देखील चालेल. अगदी नैसर्गिक घटक आहे, तुम्ही जास्त दिवस कंटिन्यू केला तरीही त्याच्याने कुठलेही साईड इफेक्ट होणार नाहीत. तर नक्की हे उपाय करून पहा, 100% तुम्हाला याच्याने जो आहे तो मिळणार आहे. तुमचे कितीही जुने dark circles नक्की जाणार आहेत. फक्त उपाय जे आहेत ते अगदी तंतोतंतपणे करा. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. काही तुमच्या प्रतिक्रिया असतील, अनुभव असतील ते देखील आम्हाला जरूर सांगा. सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते जवळच्या मित्र नातेवाईकांना शेअर करत चला. आणि अजून असेच आरोग्य सौंदर्यविषयक व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून चॅनेलवर आपल्या नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.